चंदूर-सैनिक टाकळी पुलाच्या कामाला सहकार्य करा, चिकोडी जिल्हा काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष अनिल पाटील यांची मागणी. कर्नाटक महाराष्ट्र दोन्ही राज्यांना जोडणाऱ्या कृष्णा नदीवरील चंदूर-सैनिक टाकळी पुलाचं काम अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्राच्या हद्दीतील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी या पुलासाठी संपादित करून घेण्यात आल्या होत्या. सदर शेतकऱ्यांना कर्नाटक शासनाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या खात्यावर रक्कम वर्गीकरण करण्यात आले असून संबंधित वर्ग केलेली रक्कम त्या शेतकऱ्यांना देऊन कामाला सहकार्य करावं अशी मागणी चिकोडी जिल्हा काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष अनिल पाटील यांनी केली आहे.
चंदूर तालुका चिकोडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, दिल्ली सरकारचे विशेष प्रतिनिधी विधानसभा सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या कुशल नेतृत्वाखाली दोन हजार चौदा साली शासनाला पाठपुरावा करून कृष्णा नदीवर चंदूर व सैनिक टाकळी येथे पूल निर्मिती होण्यासाठी प्रकाश हुक्केरी यांनी प्रयत्न करून सदर काम मंजूर करून घेतलं. सध्या अंतिम टप्प्याचे काम चालू असून महाराष्ट्र हद्दीतील काही शेतकऱ्यांनी आपली जमीन अद्याप न दिल्यामुळे काम थांबलं आहे. मात्र कर्नाटक सरकारने महाराष्ट्रातील तीस गुंठे जमीन या पुलासाठी आवश्यक असून या मोबदल्यात त्या शेतकऱ्यांना कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्याकडे मोबदला पोटी चव्वेचाळीस लाख नव्वद हजार नऊशे एक्केचाळीस रुपये वर्गीकरण केलं असून महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम खात्याने त्या दहा शेतकऱ्यांना सदर रक्कम देऊन ती जमीन आपल्या नावे करून कर्नाटक सरकारला हस्तांतर करून सदर कामाला सहकार्य करावे. त्याचबरोबर पुलाच्या पलीकडील महाराष्ट्र हद्दीतील रस्त्यासाठीही कर्नाटक सरकार त्या शेतकऱ्यांना शेतीसाठी मोबदला देण्यास तयार आहे. त्यामुळे दोन्ही राज्याला अनुकूल ठरणारा पूल लवकरात लवकर झाल्यास दोन्ही राज्याच्या आर्थिक प्रगतीसाठी मोलाचा ठरणार आहे, असं ते म्हणाले.
कर्नाटक सरकारच्या दोन हजार चौदा साली चंदूरटेक सैनिक टाकळी ब्रिज मंजूर झाला आणि त्या ब्रिजचं बांधकाम आज अंतिम टप्प्यात येत आहे. आणि ह्या कामासाठी महाराष्ट्राच्या बाजूचे एक तीस गुंठ जमीन टोटल दहा शेतकरी यांच्यामध्ये त्यांना त्यांच्या जमिनीचा परिहार द्यायचा होता. त्या जमिनीचा परिहार आमच्या कर्नाटक सरकारच्या के आर डी सी एलमार्फत त्यांना अठरा जून दोन हजार चोवीस साली जिल्हा परिषद सी ओ कोल्हापूर यांच्या नावे चव्वेचाळीस लाख नव्वद हजार नऊशे एक्केचाळीस रुपये आमच्या कर्नाटक सरकारच्या के आर डी सी एल खात्यानं जमा केले आहेत. आणि ह्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांना आणि सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर यांनी ताबडतोब ती रक्कम त्या शेतकऱ्यांना अदा करून ती जमीन महाराष्ट्र सरकारच्या नावे खरेदी करून त्या जमिनीचं हस्तांतरण आमच्या कर्ना कर्नाटक सरकारच्या के आर डी सी एलला त्यांनी हस्तांतर करावं व पुढील कामासाठी त्यांनी आम्हाला सहाय्य करावं. आणि हे करत असताना आमच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्याजी व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार आणि आमच्या भागाचे लोकनेते, भाग्यविधाते माननीय प्रकाश हुक्केरी, आता सध्याचे कर्नाटक सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी व ह्या भागाचे विधानसभा सदस्य गणेशांना हुक्केरी यांच्यामार्फत ह्या पुलासाठी त्यांनी निधी मंजूर करून आणला व हा पूल एकदम अंतिम अनुकूल होणार आहे. आणि ह्याच्यासाठी माझी एक विनंती आहे की आता परवा त्यांनी एक बातमी दिली होती की अंकुश आंदोलन अ, शिरोळच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्याशी सुद्धा आम्ही अ, सल्लामसलत करून ह्या महापुराचं जे अडेतडे येत होतं त्याच्यासाठी त्यांच्याबरोबर, त्यांच्या कार्यकर्त्याबरोबर आमचे नेते प्रकाशांना हुक्केरी यांनी बैठक घेऊन त्यांना कसा म्हणजे ह्या बाजूचा रस्ता करायचा आहे, किती अ, प पोळ्या सोडायच्या आहेत, किती ठिकाणी पायपाय घालायच्या आहेत, हे त्यांच्या सगळ्यांच्या विचारानं ह्या महाड साईडचा रोड त्याच्यासाठी सुद्धा दीड ते पावणे दोन कोटी रुपये आमच्या कर्नाटक सरकारच्या के आर डी सी एलनंच मंजूर केले आहेत. फक्त महाराष्ट्र सरकारने आम्हाला ही योजना पूर्ण होतपर्यंत आम्हाला त्यांनी मदत करावी, ही एवढी माझी त्यांना विनंती आहे.
यावेळी शरद पाटील, चंद्रकांत पाटील, अशोक जमदाडे, गोपाळ मगदूम, संजय कुरणे, संजय पाटील, सतीश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, चंदूर.